सर्वांना मकर संक्रमणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही मकर संक्रमण आपल्याला आनंदाचं, भरभराटीचं, उत्साहाचं आणि ऐश्वर्याचं जावो ह्या भगवंताच्या चरणी प्रार्थना आणि शुभेच्छा आपल्या सर्वांना. या मकर संक्रमणाच्या काळामध्ये आपण पाहतो की सूर्याचं दक्षिणायन संपून उत्तरायणामध्ये प्रवेश होतो. हे मकर संक्रमण होत असताना तो जो काही भाग आहे, मकर राशीमध्ये सूर्याचं संक्रमण हा विशेष करून महत्त्वाचा भाग आहे. या काळामध्ये थंडीचा उच्चांक गाठलेला असतो आणि याच काळात आपण सूर्याच्या जवळ देखील असतो. तर हे दोन्ही जे बिंदू आहेत हे आपल्याला धार्मिक महत्त्व प्राप्त करून देतात. मकर संक्रमण, सूर्याचा मकर राशीत होणारा प्रवेश हा दिनांक साधारण चौदा किंवा पंधरा जानेवारी या दरम्यान येत असतो. सूर्याभोवती पृथ्वी फिरते आणि तिचा पूर्ण काळ जो आहे तो तीनशे पासष्ट दिवसांचा आहे. त्या काळामध्ये प्रत्येक राशीतून हे सूर्याचं भ्रमण चालू असतं. मग मकर संक्रमण हे विशेष का? तर या काळात शरीराची ऊर्जा ही आपल्याला वाढवण्याची गरज असते. शरीरामध्ये होणारे बदल, शरीरामधून वाहणारा सगळा रक्तप्रवाह हा संकुचित झालेला असतो, थंडीचं वातावरण असतं आणि या काळामध्ये ऊर्जेची आपल्याला जास्त गरज असते. म्हणून आपण काळे कपडे परिधान करणं आणि तिळासारखे, गुळासारखे उष्ण पदार्थांचं ग्रहण करून आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या बदलांना सामोरे जाण्यासाठी शारीरिक क्षमता दृढ करणं म्हणजे मकर संक्रमण. मकर संक्रमणामध्ये सूर्याचा आणि शनीचा हा अन्योन्य योग अशा प्रकारे तयार होत असतो. सूर्य मकर राशीमध्ये म्हणजे शनीच्या राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्याचं स्वागत वडील घरी येतात आणि मुलाने ते उत्साहाने करावं अशा धार्मिक दृष्टीनेही ते महत्त्वाचं ठरतं. म्हणून शनीला प्रिय असणाऱ्या काळ्या वस्तूंचं या ठिकाणी आपण परिधान करून त्याला स्वागत करत असतो. काळ्या वस्तू ह्या शनीच्या सद्रूप आहेत की ज्या शनीला आवडतात, म्हणून देखील घालणं हे शनीची कृपा प्राप्त करून घेण्यासारखंच आहे. शनी महाराज भगवंताचं, वडिलांचं आपल्या घरामध्ये स्वागत करतात तो हा दिवस म्हणजे मकर संक्रमण. सूर्य आपल्या घरात येतो, वडील आपल्या घरात येतात, ह्याच्यावरून आनंदाचं काय? अशा प्रकारे ह्या शनिदेवाला होणारा आनंद म्हणून काळ्या वस्त्रांचं देखील अनन्य साधारण महत्त्व या पर्वकाळामध्ये आपण साजरे करत असतो. आता संक्रांती, संक्रांती विशेष म्हणजे काय की पुराणामध्ये काही कथांचा उल्लेख आपण येतो आणि त्याच्या आधारे आपलं जीवन हे आनंदमय करण्याचा प्रयत्न करतो. तसंच हे संकरासूर आणि किंकारासूर नावाचे दोन असुर या ठिकाणी पृथ्वीवर मानवांना त्रास द्यायचे. यांचा वध करण्यासाठी आपण अनेक पुराणामध्ये वाचतो की देवांनी अवतार घेतले. तसंच ह्या संकरासूर आणि किंकरासूर नावाच्या असुरांना वध करण्यासाठी देवींनी संक्रांतीचा अवतार धारण केला. म्हणून आपण संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये पाहतो की देवी कुठल्या वाहनावर स्वार होऊन त्या दोघांचा वध करत आहे.
ह्याचं विशेष महत्त्व ह्या देखील पूजनाने आपल्याला प्राप्त होत आहे. जसं ही संक्रांत आज पंधरा एक दोन हजार पंचवीस पुनर्वसू नक्षत्रावर सूर्याचं मकर राशीत होणारं संक्रमण आणि त्या अनुषंगाने त्या दिवशीचं जे पंचांग आहे, तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण हे ज्या प्रकारे येतात त्यानुसार त्या स्वरूपाचं आपण ध्यान करतो. ते स्वरूप काय आहे तर वाघावर बसलेले आहे, पिवळे वस्त्र धारण केलेले आहे, हातामध्ये गदा धारण केलेली आहे, कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे, पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. हे त्याच्या स्वरूपाचं ध्यान करणं आणि त्यानुसार आपल्यामध्ये ते फळ प्राप्त होईल यासाठी त्या दिवशी सांगितलेल्या पर्वकाळातील दानाचं, पूजनाचं महत्त्व आपण अंगीकारणं, स्वीकारणं म्हणजे संक्रांत साजरी करणं. मग ही संक्रांत पिवळे वस्त्र धारण केलेली आहे म्हणूनच आपल्याला पिवळ्या वस्तूंचा त्या दिवशी अंगीकार करायचा नाही, कारण सगळ्यामध्ये वेगळं पण असं जे काही आहे ते संक्रांतीचं आहे. म्हणून स्त्रियांनी विशेषतः सवासणींनी आणि लहान मुलांनी पिवळे वस्त्र धारण करू नये. काळे वस्त्र धारण करणं म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपण आनंदाचा आणि चैतन्याचा स्वीकार करणं. आज या संक्रमण काळामध्ये विशेष संकल्प सांगितलेला असतात की दान करावं, पुण्य करावं, हवन करावं इत्यादी गोष्टींनी आपण भगवंतांना संतुष्ट करावं आणि तो सण आनंदाने कसा साजरा करता येईल यावर आपण लक्ष द्यावं. यामध्ये विशेषतः मुलींनी आणि सुवासिनींनी काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून, मांगलिक अलंकार धारण करून आणि नवीन आलेल्या शेतामधील गव्हाच्या ओंब्या, नंतर ज्वारीचे कणसं, बोरं, चिंच, फळं ही जी काही ऋतुकाळाप्रमाणे प्राप्त होणाऱ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या सुगड्यामध्ये भरून त्या गुप्तपणाने दान करावं. गुप्तदानाने आपल्या शरीराच्या ठिकाणी असणाऱ्या अंतर्गत आजारांचं निराकरण होतं अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणून हे दान विशेष मानलं जातं. म्हणून काळ्या सुगड्यामध्ये हे सगळं द्रव्य टाकून आपण ते देवाला आणि पाच सुवासिनींना दान करावं याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या दानाबरोबरच आपण विशेष तिळाचं दान या ठिकाणी सांगितलेलं आहे. तिळाचा सहा प्रकारे उपयोग सांगितलेला आहे. तिळाच्या उटण्याने आपण स्नान करणं, पाण्यामध्ये तीळ टाकणं, तिळाचा होम करणं, तीळ भक्षण करणं असे विविध अंगांनी या तिळाचा उपयोग झाला तर सर्वार्थाने ते आपल्याला आनंदकारक ठरतं. म्हणून या दिवशी तिळाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. तीळ आणि गुळ हे दोन्ही स्नेहाचे प्रतीक आहे. तिळामध्ये असलेली स्निग्धता, गुळामध्ये असलेलं माधुर्य आपल्या जीवनामध्ये स्निग्धता आणि माधुर्य यांचं प्रागट्य करतं आणि आपल्या वाणी रसाळ करून आपल्या सर्वांना गोड बोलण्यासाठी भाग पाडतं. म्हणूनच काय तर आपलं शास्त्र सांगतं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या काळामध्ये सवाष्णींनी हळदी कुंकू करायचं विशेष महत्त्वाचं स्थान आहे. जसं की आपल्याला काही कारणाने शक्य झालं नाही, अडचणी येऊ शकतात किंवा इतर कुठलेही व्यवधान येऊ शकतं, तर इथून पुढे रथसप्तमीपर्यंत आपण हा हळदी कुंकवाचा दानधर्माचा सण म्हणून साजरा करू शकतो. विशेष लहान मुलांना, ज्यांचं वय पाच वर्षाच्या आत आहे, अशा लहान मुलांचा कौतुकाचा सण म्हणून बोरन्हाण आपल्याकडे विशेष प्रचलित आहे. त्यामध्ये ऋतुकाळामध्ये उत्पन्न झालेले सर्व फळं, सर्व जिन्सा घेऊन आपण त्यांच्या डोक्यावरनं पाच वेळेस उतरून टाकणं आणि ह्या लहान मुलांनी त्याच्याबरोबरच्या सवंगड्यांनी ते आनंदाने वेचून खाणं म्हणजे बोरन्हाण. तर हा विशेष कौतुकाचा सण देखील आपण या काळामध्ये साजरा करायला हवा. आपली संस्कृती परंपरा टिकवायला हवी. विशेष या काळामध्ये आपण जे काही संकल्प करू ते सिद्धीला नेण्याचा काळ हा संक्रमण काळ असतो. इथून पुढे आम्ही या वर्षभरामध्ये काय काय करावं असा पाश्चिमात्य देशामध्ये देखील संकल्प केला जातो आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सांगितलेला आहेच की हा संक्रमण काळ आपल्याला नेहमी उत्तरोत्तर प्रगतीचा ठरत असतो. म्हणून आपण या संक्रमण काळामध्ये उत्तम संकल्प करावेत आणि ते सिद्धीला नेण्याचा आटोकाट प्रयत्न करावा. आता या काळामध्ये मकर संक्रमण झाल्यापासून तर रथसप्तमीपर्यंत, रथसप्तमी हा सूर्याचा अतिशय तेजस्वी दिवस आहे. ह्या महत्त्व विशेष म्हणजे पूर्णपणे उत्तरायणाला प्रारंभ होणं आणि तिथून पुढेचे हे सगळे दिवस जे आहेत हे आपल्याला त्या सूर्याच्या अनन्यसाधारण महत्त्वाने परिपूर्ण करून देणारे आहेत. मग हा संक्रांतीपासून तर रथसप्तमीचा काळ जो आहे हा पूर्णपणे उत्साहाचा आणि उत्सवाचा कारण आहे. या काळामध्ये आपण जर सपोज रथसप्तमीला हा उत्सव केला किंवा संक्रांतीला आपला झाला नाही तर ह्या पंधरा दिवसाच्या वीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपण पूर्णपणे हा उत्सव तेवढ्याच आनंदाने साजरा करू शकतो जे आपल्याला संक्रांतीला करायचा आहे. संक्रांती हा सुरुवातीचा काळ आहे आणि रथसप्तमी हा संपूर्णत्वाचा काळ आहे. म्हणून ह्या काळामध्ये आपण या वीसही दिवसामध्ये जे जे काही धार्मिक कार्य करू, जे आपल्याला कार्य कालानुपरत्वे राहून गेलं आहे, काही कारणाने शक्य झालं नाहीये, काही अडचणी आल्या, एखाद्याच्या घरामध्ये काही अघटित घडलं, हे सगळे कारण असू शकतात. म्हणून आपल्याला जो पर्वकाळ सांगितलेला आहे तो पौर्णिमेपासून तर रथसप्तमीपर्यंतचा हा पूर्ण एकवीस दिवसाचा कालावधी आपण या सगळ्या सणासारखा साजरा करू शकतो. याचं विशेष महत्त्व आहे. या संक्रमण काळामध्ये विशेष काही राशींचं विशिष्ट दान सांगितलं जातं. जसं की मकर राशी शनीची आहे, कुंभ राशी शनीची आहे, म्हणून यांनी काळ्या वस्त्रांचं दान करावं. गुरुच्या राशीमध्ये येताना त्यांनी पिवळ्या राशींचं, पिवळ्या वस्तूंचं दान या ठिकाणी करावं. मीन राशी आणि धनुराशी या गुरुच्या राशी आहेत, म्हणून त्यांनी पिवळ्या वस्त्रांचं दान करावं, पिवळ्या धान्यांचं दान करावं, हे विशेष आहे.
मेष आणि वृश्चिक राशी यांनी लाल वस्त्रांचं, लाल धान्यांचं, लाल फुलांचं दान करावं हे देखील विशेष आहे. वृषभ आणि तुळा राशी ह्या शुक्राच्या राशी आहेत, म्हणून शुक्राचे अनुकूल परिणाम मिळण्यासाठी या राशींनी पांढऱ्या वस्तूंचं दान करावं हे विशेष आहे. मिथुन आणि कन्या राशी ह्या बुधाच्या राशी आहेत, म्हणून बुधाची अनुकूलता या ठिकाणी प्राप्त व्हावी म्हणून हिरव्या वस्त्रांचं दान विशेष महत्त्वाचं फळ ठरतं. नंतर कर्क राशी ही चंद्राची एकमेव राशी आहे. या काळामध्ये पांढऱ्या वस्तूंचं किंवा दुग्धजन्य पदार्थांचं दान या ठिकाणी कर्क राशीवाल्यांना लोकांनी करावं. सिंह राशी हे देखील तेजस्वी राशी आहे आणि सूर्याची स्वतःची राशी. या काळामध्ये सूर्यावर मकर राशीतून होणाऱ्या संक्रमणाचं भ्रमण टाळण्यासाठी या लोकांनी गडद अशा लाल रंगाच्या वस्तूंचं दान करावं किंवा धान्याचं दान करावं. यानंतर ह्या सर्व राशींच्या नक्षत्र जे येतात त्याचे विशेष फळ सांगितलेले आहेत. जसं आर्द्रा, पुनर्वसू आणि पुष्य हे मार्गी होणारे पंथा नक्षत्र आहेत. नंतर काही धन देणारे नक्षत्र आहेत, रेवती, अश्विनी आणि कृत्तिका या नक्षत्र लोकांना भरपूर धनाची प्राप्ती या काळात होणार आहे. काही मार्गस्थ होणारे नक्षत्र आहेत ज्याच्यामध्ये आश्लेषा, भरणी आणि पुनर्वसू हे नक्षत्र जे आहेत हे आपल्या कार्यानुसार उत्तम फळ देणारी नक्षत्र आहेत. म्हणून या राशींच्या नक्षत्रांच्या व्यक्तींनी आवर्जून या गोष्टींचा दानधर्म आणि पुण्यकाळ हा साधावा. या काळामध्ये काय खरेदी करू नये, तर संक्रांत ज्यावर विराजमान आहे त्या वस्तूंची खरेदी आपण विशेष प्रकारे टाळली पाहिजे. पिवळ्या वस्तू ग्रहण करणं, सोनं खरेदी करणं आणि पर्वकाळामध्ये कुठल्याही प्रकारच्या हिंसा करणं हे टाळलं पाहिजे. हे टाळलं तर आपलं जीवन येणाऱ्या काळामध्ये पुढच्या संक्रमण काळापर्यंत निश्चितच आनंदाचं आणि सुखाचं जाईल, यात काही संशय नाही. शुभम भवतु.